नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे हिरण्यकशिपू खूपच भडकलेला असतो. तो आपल्या मुलाला भक्त प्रल्हादला म्हणत असतो, कुठे तुझा देव, कुठे? बोलव तुझ्या देवाला. या खांबामध्ये तुझा देव आहे का? तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणू लागतो, हो, इथल्या प्रत्येक गोष्टीत श्वासात माझा देव आहे. हे नारायणा, आज तुला माझ्या पिताश्रींना तुझं रूप दाखवावंच लागेल, असे आता भक्त प्रल्हाद देवाकडे हात जोडून विनंती करू लागतो. तर आता हिरण्यकशिपू म्हणत असतो, हो ना, मग बोलाव तुझ्या मदतीला, आज तुझ्या देवाला बोलावंच. तर इकडे आता रायाला मात्र बांधून ठेवलेलं असतं. त्याच वेळेस घोरपडेचे गुंड रायाला म्हणू लागतात, ए राया, आता तुझी हिरोपंती बाद झाली आहे, आता तू ढगात जाणार, लई झाली तुझी हिरोगिरी, असे म्हणून ते गुंड आता रायाला जोरजोरात पोटात सगळीकडे मारू लागतात. तेव्हा लगेच घोरपडेचा खास गुंड म्हणू लागतो, ए थांबा थांबा, सांगितलं ना राया, इथून पुढे आमच्या मध्ये मध्ये येत जायचं नाही, कारण आता तुझा खेळ संपणार आहे, तू ढगात जाणार आहे, असे म्हणून घोरपडेचा गुंड आता रायाची कॉलर पकडतो. त्याच वेळेस राया मात्र जोरदार दिशी आपलं डोकं असं त्याच्या डोक्यावरती आदळवतो आणि आता तटकन आता जे रायाला दावे बांधलेले असतात ना ते तोडून टाकतो आणि आता लगेच ते लोखंडी रॉड हातात घेऊन त्या गुंडांना चोप देऊ लागतो. आता एक एक गुंडाला रायाले मात्र चांगला चोप दिलेला असतो, चांगलंच खाली लोळू लोळू मारलेलं असतं. ते गुंड मात्र घाबरतात, कारण राया मात्र त्यांची चांगलीच धुलाई करत असतो. आता ते गुंड पळ काढणार तेच राया लगेच घोरपडेच्या खास गुंडाला पकडतो आणि जोर जोरात मारू लागतो. कसे बसे गुंड रायाच्या तावडीतनं सटकून तिकडनं निसटलेले असतात. तेव्हा राया लागतो, घोरपड्या तू किती बी डावाक, पण आता तुझा हा डाव राया उधळून लावणार. आता काय बी झालं तरी नरसिंहाचा अवतार घेऊन मला मंदिरात पोचावंच लागेल, असे आता रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे हिरण्यकशिपू म्हणत असतो, ए प्रल्हाद, आज तुझ्या देवाला माझ्यासमोर हजर कर, नाहीतर आज मी माझ्या हाताने तुझा वध करणार आहे. आता सगळे लोक मात्र घाबरतात आणि हिरण्यकशिपूकडे बघू लागतात. त्याच वेळेस भक्त प्रल्हाद म्हणू लागतो, माझे नारायण येणार, माझ्या मदतीला धावून येणार, कारण ते प्रत्येकाच्या मदतीसाठी धावून येत असतात आणि पिताश्री आज तुम्हाला त्यांचं रूप बघायला मिळणार म्हणजे मिळणार. तेव्हा हिरण्यकशिपू म्हणू लागतो, कुठे आहे तुझा देव, दाखव की मग, अरे दाखव, या खांबात आहे की या खांबात आहे? तेव्हा लगेच आता एका खांबाकडे बोट करत भक्त प्रल्हाद म्हणू लागतो, हो याच खांबात माझा देव आहे. तेव्हा लगेच आता हिरण्यकशिपू म्हणू लागतो, हो मग आता या खांबाला मी लातच मारतो, बघूया तुझा देव बाहेर येतो का, असे म्हणून हिरण्यकशिपू आता त्या खांबाला लात मारतो. त्याच वेळेस आता मात्र इकडे रायाने नरसिंहाचा अवतार घेतलेला असतो. काय बी करून मला या सगळ्या लोकांना वाचवण्यासाठी देवाचा अवतार घ्यावाच लागेल, असे म्हणून आता राया मात्र तयार झालेला असतो. त्याच वेळेस आता हिरण्यकशिपूने त्या पोलाला लात मारलेली असते आणि तो भक्त प्रल्हादाला म्हणू लागतो, कुठे तुझा देव, आला का तुझ्या मदतीला धावून, बोल ना.
त्याच वेळेस आता लगेच इकडे गुरुजी माईकवरती सगळ्यांना सांगू लागतात आणि त्याच पोलातनं आता देवाचा अवतार बाहेर आलेला असतो. इकडे नरसिंहाचा अवतार घेऊन आता देवाच्या रूपात इथे राया आलेला असतो. आता सगळे लोक मात्र जोरजोरात टाळ्या वाजू लागतात. त्याच वेळेस आता देवाचा तो अवतार हिरण्यकशिपूला मारू लागतो. तेव्हा हिरण्यकशिपू म्हणजे तो घोरपडेचा माणूसच असतो. तो मनाशीच म्हणू लागतो, या खांबातनं खरंच देव कसा बाहेर आला? नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे? जो माणूस नरसिंह बनून येणार होता त्याला तर आम्ही बांधून ठेवलंय. नाही नाही नाही, हा नक्की कोणीतरी दुसरा दिसतोय. याचा अर्थ घोरपडे साहेबांनी बॉम्ब लावला हे याला कळलेलं दिसतंय. पण मी याचा डाव सिद्ध होऊ देणार नाही. आता याला मी चांगलाच धडा शिकवणार, असे म्हणून आता हिरण्यकशिपू मात्र रागानेच नरसिंहाकडे बघत असतो. नरसिंह मात्र आता राया मनाशीच म्हणू लागतो, आज काय बी केलं तरी मी इथल्या लोकांना वाचवणार म्हणजे वाचवणार, असे म्हणत आता राया मात्र हिरण्यकशिपूला मारू लागतो. हिरण्यकशिपूही आता त्याच्या हातात जी गदा असते त्या गदाने रायाला मारण्याचा प्रयत्न करत असतो. सगळे लोक आता त्या दोघांकडे एकटक बघत असतात. दोघांमध्ये खूपच मारामारी जुंपलेली असते. पण राया मात्र आता त्या हिरण्यकशिपूला खाली पाडून मारू लागतो. आता मात्र त्या हिरण्यकशिपूला काय करावं काय सुचत नाही. काहीही करून घोरपडे साहेबांनी सांगितलं तसंच घडायला पाहिजे असं त्याला वाटत असतं. त्याच वेळेस रायाने मात्र आता त्याला खूप मारलेलं असतं. राया त्याचा हात पकडतो, त्याला पायरीवरनं इकडे वरती घेऊन येतो आणि असा गोल बिंगवतो आणि आपल्या गुडघ्यावरती आडवा पाडतो. आता सगळे लोक मात्र टाळ्या वाजवत असतात, बघत असतात. सगळ्यांना वाटतं की ही कथाच चालू आहे, पण मात्र हे सगळं काय असतं हे फक्त रायाला माहिती असतं. आता राया लगेच मनाशीच म्हणू लागतो, मला हा खेळ इथेच थांबवावा लागेल, नाहीतर हा जर बॉम्ब फुटला तर इथल्या लोकांचं खरंच काय होईल माहिती नाही. त्यामुळे मला काही करून याला इथे थांबवावंच लागेल, असे राया मनाशीच म्हणतो आणि लगेच त्या हिरण्यकशिपूचं पोट फाडल्यासारखं करतो. आता सगळे लोक जोरजोरात टाळ्या वाजवतात, कारण नरसिंहाने देवाने हिरण्यकशिपूचा वध केलेलाच असतो. तेव्हा लगेच आता तो हिरण्यकशिपू रायाला म्हणू लागतो, ए तू किती बी देवाचा अवतार घेऊन ये, पण मी आज तुला जे सिद्ध करायचे ना ते होऊ देणार नाही. आज इथे मोठा धमाका होणार आणि इथली सगळी लोक एका धमाक्यात मरणार, हेच होणार, तू मला थांबवू शकत नाही. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं मी राया आहे हे या माणसाला माहिती नाही आहे. आज काही करून मला याचं पितळ उघडं पाडावंच लागेल. आता राया मात्र लगेच जोरदार दिशी त्या हिरण्यकशिपूला खाली ढकलून देतो. तो आता तिथे पायऱ्यांच्या खाली पडलेला असतो. त्याच वेळेस आता सगळे लोक मात्र रायाकडे बघू लागतात, टाळ्या वाजू लागतात. सगळ्यांना वाटतं की हिरण्यकशिपूचा आता शेवट झालाय आणि नरसिंह देवाचा विजय झाला, पण तसं इथे काही नसतं. तेव्हा राया लगेच सगळ्या लोकांना सांगू लागतो, मंदिर खाली करा, या माणसाच्या अंगावरती बॉम्ब लावलेला आहे. आता मात्र सगळे माणसं घाबरतात आणि सैरा वैरा मंदिरातनं पळू लागतात. रुजिदा मंजिरीला मात्र हे सगळं काय चालू काहीच कळत नाही. त्या दोघी मात्र आता इकडे नरसिंह आणि हिरण्यकशिपूकडे बघू लागतात दोघांमध्ये मारामारी चालू असते, एकमेकांना मारत असतात. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, मंजू अगं हे सगळं काय आहे? अगं या माणसाच्या अंगावरती खरंच बॉम्ब असेल का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिता अगं मला ही कथा नाही, वेगळंच काहीतरी वाटते, नक्कीच इथे काहीतरी गडबड झाली, थांबूया आपण बघूया. आजूबाजूचे लोकही आता काही डोकावून बघत असतात नेमकं काय झालंय. राया मात्र आता ते हिरण्यकशिपूला जोरजोरात मारतो आणि खाली पडतो. आता तो हिरण्यकशिपूही रायावरती वार करण्याचे प्रयत्न करत असतो, पण राया मात्र त्याचे तळहात आता असे जोरदार दिशी आवळतो आणि कडाकड त्याचे हात मोडून त्याला खाली पडतो. आता मात्र तो हिरण्यकशिपू खाली पडलेला असतो. राया त्याच्या हातावरती पाय देतो आणि त्याच्या पोटाला कपड्यांच्या आतमधून जो बॉम्ब लावलेला असतो तो बॉम्ब आता इथे रायाने बाहेर काढलेला असतो. आता रायाच्या हातात तो बॉम्ब बघताच सगळ्यांना धक्का बसतो, कारण नरसिंहाने सांगितल्याप्रमाणे खरंच त्या माणसाच्या अंगावरती बॉम्ब लावलेला असतो. सगळे लोक मात्र आता धक्क्याने त्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता राया बघतो तर त्या बॉम्बचा टायमर उगाच थोडासा राहिलेला असतो. थोड्याच सेकंदात इथे आता कधी बॉम्ब फुटेल काही सांगता येणार नसतं. रायाला मात्र काय करावं काही सुचत नाही. आता यावेळेस आपली मदत फक्त एकच जण करू शकतो, तो म्हणजे आपला विठुराया. आता राया लगेच आपले डोळे बंद करतो आणि इथे जोरजोरात विठुरायाचा जयघोष करू लागतो. सगळे लोक रायाकडे बघत असतात. आता विठुरायाचं नामस्मरण करत असणारा राया आता डोळे बंद करून पटकन ती वायर आता त्या बॉम्बला जी लावलेली असते ती ओढून घेतो. त्या क्षणाला ते टायमर थांबलेलं असतं, म्हणजे तो बॉम्ब फुटण्यापासून आता थांबलेला असतो. सगळ्यांच्या जीवाचा धोका टळलेला असतो. राया मात्र आता मोठा श्वास घेतो. आता मात्र सगळेजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता राया मात्र लगेच आपल्या चेहऱ्यावरती जो नरसिंहाचा मास्क लावलेला असतो ना तो काढून टाकतो. आता मात्र रायाला बघताच मंजिरी रुजिदा खूपच खुश होतात. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मंजू अगं नरसिंहाच्या अवतारात तर आपला राया होता. तेव्हा मंजिरी मात्र जोरजोरात टाळ्या वाजू लागते. सगळे लोक आता खूपच खुश झालेले असतात, कारण आज सगळ्यांचा जीव रायाने वाचवलेला असतो ना. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे नरसिंह देवाच्या अवतारात तू आला होता. तेव्हा राया लागतो, मिसफायर आपला देव आपल्या भक्ताच्या पाठीशी सदैव असतो आणि आपल्या भक्ताला तो सद्बुद्धी देत असतो. कुठे काय करायचं काय नाही हे सगळं त्याचं लक्ष असतं आणि म्हणूनच त्याने मला इथे पाठवलं होतं. आता मात्र सगळे लोक जोरजोरात टाळ्या वाजत असतात. त्याच वेळेस राया लागतो, मिसफायर आपल्या विठू माऊलीची आपल्यावरती कृपा आहे. हे बघ, मी तुझ्या दादाने सांगितल्याप्रमाणे 5000 रुपये कमवले, तुझ्याकडे 3000 दिले होते आणि हे घे आणखीन 2000, असे म्हणत आता राया ते पैसे मंजिरीच्या हातात देतो. मंजिरीला मात्र खूपच आनंद झालेला असतो, कारण दादाने सांगितल्याप्रमाणे रायाने वेळेत अट पूर्ण केलेली असते. तेव्हा राया लागतो, मिसवायर हे समदे पैसे आता तू तुझ्या दादाकडे नेऊन दे, तोपर्यंत या नराधमाला मी पोलिसांच्या ताब्यात देतो, असे म्हणून आता रायाने त्या हिरण्यकशिपूला आता पोलिसांच्या ताब्यात द्यायचं ठरवलेलं असतं. त्याच वेळेस घोरपडेचा गुंड मात्र हे सगळं डोकावून बघत असतो आणि घोरपडेला खबर करत असतो. तर इकडे आता सकाळ झालेली असते. आता मंजिरी मात्र खूपच खुश झाली असते, कारण पहाटेचा हा जो कथेचा कार्यक्रम झालेला असतो त्यात रायाने सगळ्या लोकांचा जीवही वाचवलेला असतो आणि दादाची अटही पूर्ण केलेली असते. त्यामुळे मंजिरी आता ते 5000 रुपये घेऊन घरी निघालेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, आज रायाने दादाची अट पूर्ण केली, दादा आज नक्की रायावरती खुश होणार आणि आमच्या लग्नाला परवानगी देणार, असे म्हणत आता रस्त्याने मंजिरी एकटीच चाललेली असते. त्याच वेळेस आता झुडपातनं लगेच घोरपडेचे गुंड निघतात. आता 5 ते 6 गुंड आता मंजिरीचा पाठलाग करत तिच्या पाठोपाठ चाललेले असतात. आता मंजिरीला मात्र कोणीतरी आपल्या मागे आहे असं वाटू लागतं. ती थबकते आणि मनाशीच म्हणू लागते, मला असं का वाटतंय, माझा कोणीतरी पाठलाग करतंय, असे म्हणत आता मंजिरी पाठीमागे वळून बघते तर 5-6 गुंड तिच्या पाठीमागे उभं असतात. आता मंजिरी मात्र घाबरते आणि पटकन ते पैशांचं जे पॉकेट असतं ना ते आपल्या ओढणीखाली लपवते, कारण तिला माहिती असतं हे गुंड हे पैसे नक्की घेणार. आता मंजिरी मात्र पटापट चालू लागते, ती गुंडही तिच्या पाठोपाठ पटापट चालू लागतात. मंजिरी आता धावू लागते, ते गुंडही तिच्या पाठीमागे पळू लागतात, कारण आज काहीही करून दादापर्यंत हे पैसे पोचवायचे असतात. पण मात्र ते गुंड आता मंजिरीपर्यंत आलेले असतात. तिथे समोरच खूप चिखल असतो, त्या चिखलात मंजिरी मात्र खाली पडते. आता ते गुंड मंजिरीला गोल गरका घालून उभी राहतात आणि हसू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा मला जाऊ द्या, प्लीज माझा रस्ता अडवू नका, मला जाऊ द्या. त्याच वेळेस घोरपडेचा जो खास गुंड असतो ना तो मंजिरीला म्हणू लागतो, ए अगं किती पळवशील, अगं दमवलं की आम्हाला, बास की आता नको पळू, आणि ते हातात काय लपवलंय ते पॉकेट पाहू इकडं आम्हाला दाखव. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही हं, नाही देणार मी. आता ते गुंड ते पॉकेट मंजिरीच्या हातनं हिसकावू लागतात. आता ते पॉकेट मात्र चिखलात पडत असतं, मंजिरी पुन्हा घेत असते, ते गुंड हिसकावत असतात. त्याच वेळेस घोरपडे तिकडे येतो. आता मात्र घोरपडे जणू काही मंजिरीच्या मदतीलाच आलाय अशी ॲक्शन दाखवू लागतो, सगळ्या गुंडांकडे रागाने बघू लागतो. मंजिरी मात्र घोरपडेकडे बघू लागते. त्याच वेळेस घोरपडे गुंडांना म्हणू लागते, ए तुम्ही तिची छेड काढताय, तुम्ही तिची छेड काढताय, तिच्या अंगावरती हात टाकताय, हे असलं काय बी करायचं नाही, असलं काम फक्त मी करणार. आता मंजिरी मात्र रागानेच घोरपडेकडे बघू लागते. समदे गुंड आता जोरजोरात हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जय जय मला ते पाकिट हवंय, माझं पैशांचं पॉकेट आहे ते. तेव्हा जय लगेच गुंडांच्या हातनं ते पैशांचं पॉकेट घेतो आणि त्यातले 5000 रुपये असे बाहेर काढतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे एवढ्या कोऱ्या नोटा, एवढे पैसे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय हे कसले पैसे तुला चांगलंच माहिती, त्यामुळे प्लीज जय ते पैसे घेऊ नको, माझे माझे पैसे दे, मला जायचे. तेव्हा जय म्हणू लागतो, माहिती आहे मंजिरी, तुला दादाला नेऊन द्यायचेत ना, अगो तुमचं लग्न होणार आहे की नाही ह्या पैशावर, पण काय करणार मंजिरी, नाही देऊ शकत मी, हे घे तुला हवेत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो. आता जय लगेच ते पॉकेट असं चिखलात खाली टाकतो. मंजिरीचे कपडे वगैरे सगळे चिखलाने भरलेले असतात. आता मंजिरी ते पॉकेट उचलणार, तेच एक गुंड उचलतो, एकमेकांच्या हातोहात ते पॉकेट फिरू लागतात. आता मंजिरी मात्र प्रत्येकाकडनं ते पॉकेट घेण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, मंजिरी तू एकटी स्त्री आहे, तू काहीही करू शकत नाही. आता मंजिरी मात्र खूपच भडकते आणि आता ओरडतच रागानेच मोठ्याने घोरपडेला म्हणू लागते, घोरपड्या एक स्त्री काय करू शकते तुला माहिती नाही. एक स्त्री चंडिका असते, कालिका असते, महाकाली असते, तिच्यात एक आदिशक्ती असते आणि जेव्हा एका स्त्रीचा अपमान होतो ना तेव्हा या सृष्टीचा विनाश होतो आणि घोरपडे तुझा विनाश होणार म्हणजे होणार. आता मात्र सगळे गुंड मंजिरीकडे बघू लागतात, कारण मंजिरीत जणू देवीचा अवतारच उतरलेला असतो. मंजिरी असे मोठाले डोळे करून सगळ्यांबरोबर बोलत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता मिसफायरच्या मदतीला धावून आलेला असतो. आता मात्र घोरपडेच्या आणि त्या गुंडांच्या तावडीतनं रायाने ते पैसे घेतलेले असतात. आता राया मंजिरी इकडे दादापर्यंत पोहोचलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच शंतनू रायाला लागतो, राया कुठे तुझी कमाई? तेव्हा राया लागतो, हे काय दादा इथेच. तेव्हा लगेच शंतनू लागतो, ही चिखलाने भरलेली कमाई, शेवटी तुझी लायकी दाखवलीच राया, तू हे चिखल आणून दिलाय मला. तेव्हा राया लागतो, नाही दादा. आता मात्र शंतनू दादा रायावरती भडकतो आणि लागतो, मी तुमच्या लग्नाला परवानगी देणार नाहीये, तू माझी अट पूर्ण केली नाही, असे म्हणून भडकलेला दादा आता निघून जातो. आता मात्र रायाला कळत नाही नेमकं दादाला होतंय काय, मी सगळ्या अटी पूर्ण करतोय पण तरी दादा असं का वागतोय. त्यामुळे रायाने आता या सगळ्याचा छडा लावण्याचं ठरवलेलं असतं. आता इकडे अर्ध्या रात्री शंतनू दादा मात्र एका माणसाला भेटायला आलेला असतो. तेव्हा तो त्या माणसाला म्हणत असतो, हे बघ मी रायावरती अजून अन्याय करू शकत नाही, राया खरंच खूप चांगला आहे, मंजिरीसाठी अगदी योग्य आहे, त्यामुळे प्लीज मला टॉर्चर करणं बंद कर. आता मात्र त्या समोरच्या माणसाने अंगावरती घोंगडी वगैरे घेतलेलं असतं, त्याचा चेहरा काही दिसत नसतो. आता मात्र राया डोकावून त्या ब्लॅकमेलरकडे बघू लागतो, नेमकं हा माणूस कोण आहे आणि हा दादाला ब्लॅकमेल का करतोय. आता हे राया शोधून काढणार आणि मग मिसफायर आणि रायाचं लग्न कसं होणार शंतनू दादाच्या परवानगीने, ते आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.